नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. दुष्काळाला अभिशाप समजून आजपर्यंत कायमच दुष्काळाच्या झळा सोसत दैनंदिन हालाकीचं असलेलं जनजीवन सुसह्य करण्याचं काम आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून झालं असल्याची माहिती त्यांच्याच तालुक्यातील शेतकरी बांधव देत आहेत. वास्तविक स्वरूपात लाडक्या बहिणींचा आणि मातांचा सन्मान सोहळा एका बाजूला भव्य दिव्य नेटक्या कार्यक्रमातून आमदार जयकुमार गोरे यांनी करत असताना खऱ्या अर्थानं दुष्काळी भागामध्ये पाणी आणण्याचं काम, बंधारे बांधण्याचं काम आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून झालं असल्याची माहिती आज त्यांच्या तालुक्यामध्ये बोलली जात आहे, ती माहिती दिली जात आहे. वास्तविक स्वरूपात उरमोडीपासून ते माण खटावसारख्या दुष्काळी भागापर्यंत पाणी नेण्याचा हा जो प्रवास आहे हा निश्चितच जलनायकाच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा आहे. वास्तविक स्वरूपामध्ये आजपर्यंतच्या इच्छाशक्ती, वास्तविक स्वरूपात कोणत्याही कामाला राजकीय इच्छाशक्ती आणि वरिष्ठांचं पाठबळ मिळणं हे अत्यंत गरजेचं असतं. संघर्षातून नव्या सूर्याचा प्रकाश होण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढण्याचं काम हे करणं हीच खरी तर राजकारणाची पोचपावती असते. आज याच पोचपावतीचा खरं तर प्रतिबिंब या एका शेतकरी बांधवानं त्याच्या प्रतिक्रियेतून दिला आहे. नेमक्या पद्धतीनं जलनायक म्हणून उपाधी लावणाऱ्या, बिरुदावली म्हणून मिरवणाऱ्या आमदार जयकुमार गोरे यांच्या किमियेचं फलित नेमकं काय आहे ते आता आपण जाणून घेऊयात.
हे उरमोडीच पाणी आणलंय.
बर.
हे आमदार माण तालुक्याचा, माण खटाव तालुक्याचा आमदार जयकुमार गोरे आहेत ना, त्यांची कृपा आहे, त्यांनी पाणी आणलेलं आहे म्हणून हे शेतकरी जीवन झालं आहे माण खटावचा. पावसाचा आहे का ही उरमोडीचा आहे? आम्हाला पाऊसच नाही अजून. पाणी तुम्हाला वर वगळील चला, माळाला चला, धावतो पाणी आहे का दावा. शी बंधारा भरून येतं तर हे कशासाठी येतं? तर ही वरनं पाणी सोडलेलं आहे आणि आताच नाही, उन्हाळ्यापासून ही तिसरी वेळ आहे पाणी सोडण्याची आमदाराची. ऊस मकाचे शेतकरी आहे ते आम्ही आता शेरडं घेऊन, माझी शेरड आता होत नाही मला, म्हणून ही जी पाणी जी दिसतंय हे आमदारानं सोडलेलं पाणी आहे. ज्याच्या हाताला येणार ते आंबट म्हणणारच व आमदार वाईट काय वाईट, पण ॲक्च्युली ही ज्या लेकराला 9 महिना 9 दिवस आईबाप वाढवतो पोटात, आई वाढवते आणि 9 दिवसानं हाताचा पाळणा आणि यात्राच दिवा करते ती, आणि त्याचं लहानाचं मोठं केलं आणि त्यांना आईची ओळख धरायची का बाजूची धरायची हे कळलं पाहिजे. ज्याला आईबाप ओळखत नाही ते त्याला मग आमदार असला एवढं त्यानं जे पाणी आणलंय आज, त्याला जर ओळखत नसले त्या माणसाला आयुष्यात सळलं माराने येणार नाही, हे माझं मत आहे. मग विरोधक असो कुणी असो, मला वाईट कुणाला बोलायचं नाही, पण ज्यानं काम केलंय त्याचं कामच म्हणतं.